अगं अगं तसं म्हणायचं असतं की गा,
काय?
त्याशिवाय बायको घरात शांत बसत नाही.
खरंच काय?
मग काय सांगायचं मंडळी, माझ्या बाबानं माझ्या लग्नात पाच बकरी आणलेली.
बर. बर. बकरी?
होय.
कशाला रे?
आता लग्नात कशाला आणतात बकरी?
बर.
अहो सगळं गाव बकरी बघायला, पण आमचा बाबा लय हुशार हो, लग्नात एकच बकरी कापलं.
बर. काय केलं? छान.
अहो ते जेवण जेवून गेलंय माझा दोस्त छोटूराम, कुठं अजून पत्ता नाही.
अरे ए मुटलो, अरे लई लांब गेलतो तर.
छोटूराम, अरे कुठं गेला होतास म्हणायचा? लांब गेला होतास? अरे गेलतास कुठं म्हणायचं मग?
अरे लई लांब, लई
लय लांब. आता ठिकाण सांगशील काय लय लांबच सांगशील?
लई लांब गेलतो,
बर कुठं?
लई लांब.
अरे लय लांब म्हणजे कुठं गेला होतास?
अरे लांब गेलतो रे, थायलंडला गेलतो.
थायलंड. काय थायलंडला?
थायलंड. ए
आणि काय केलंस तिकडे जाऊन?
एक दोन हजार टन बर्फ आणला बघ.
बर बर्फ?
तर
अरे एवढा ठेवलास कुठं म्हणायचा?
काश्मीर मध्ये आहे तो आपलाच घे,
काश्मीर मध्ये येतो बर.
तर आपलाच घे. ते जाऊ दे, तू कुठं होतास चार दिवस?
काय बर मी काय सांगायचं मर्दा, घर बांधाय गेलं वाळू कमी पडली
वय खरंच काय?
म्हणून काय केलं माहितीये का?
काय
सरळ एक ट्रक घेतला आणि नदीत वाळू आणण्यासाठी गेलो रे.
खरंच?
वाळू घेऊन बाहेर येतोय तो ट्रक अडवला.
बर कुणी का?
तसाच रागासारखा उठलो आणि गेलो मंगोलियाला.
बर
गोबी वाळवंटात, गोबी वाळवंटात,
काय ही गोबी मंचुरियन खाल्ले बघितले, वाळवून आणि कुठनं काढलास हे?
हा
वाळवून आणि कुठनं काढलास?
गोबी वाळवंटात ना पाच हजार टन वाळू आणली या.
होय काय?
मग राजस्थानात आहे ती वाळू माझीच की.
आणि कुठं घातलास? बर
हा सगळं राजस्थानाचं वाळवंट आमच्या आजाच्या नावावर आहे.
होय काय? खरंच काय?
मग हा
बर आपल्या आज्याला काय कमी समजतोस?
म्हणजे
आपला आजा पण दांडगा मोठा शिकारी.
काय सांगतोस?
ए बागात नाव फेमस होत शिकारी.
शिकारी? बर हा
ऐके नाही, सकाळ दुपार संध्याकाळ उठला की निघाला शिकारीला बघ.
उठला की शिकारला.
उठला की शिकारीला, ऐके नाही.
बर हा
लय लांबचं जाऊ दे, परवाची गोष्ट सांगतो.
काय सांगतोस?
परवा आमचा आजा गेली शिकारीला.
बर हा
हे जंगल, नुसता जंगलात पाय टाकाय, समोर बिबट्या.
बर काय बिबट्या?
तर
काय सांगतोस?
अरे हायगे नाही बिबट्या समोर.
हा
मग काय आपला आजा काय हायगे जाय.
बर
आजाल बंदूक काढली, गोळा वडला, गोळी माराय गोळीच नाही ना.
हा हा अरे मग खाला असेल की तुझ्या आजाला.
ए आपल्या आजाला काय कमी समजतोस?
म्हणजे
आयगे नाही आज्याच्या आपल्या.
काय सांगतोस?
इतक्याने बेल्ट मधने दोन गोळ्या काढल्या, नुसत्या त्या वाघाला दाखवल्या.
बर हा
वाघ ठ्या
गोळ्या बघून वाघ पळून गेला.
वाघ ठ्या.
काय सांगायलास तुझ्या आजाचं कौतुक.
मग
आमचा आजा लय मोठा शिकारी.
होय काय?
तुमचा आजा तिकडे कोल्हापूर जिल्ह्यात, आमचा आजा महाराष्ट्रभर नाव होतं आमच्या आजाचं.
बर. खरंच काय?
मग आमचा आजा अमावस्याच्या काळ्या कुट रात्रीच फक्त शिकारला जायचा.
बर. का बाकीच्या रात्री दिसत नव्हतं?
अरे अमावस्याच्या रात्री चांगली शिकार होते असं म्हणतात.
बर.
बर, आमचा आजा एकदा जंगलात गेला.
गेला.
जंगलात पाय टाकायलाच डाण्या वाघ समोर उभा.
आजाजी.
हे आमचा आजा लय हुशार.
बर. होय काय?
आमच्या आजान काय केलं माहितीये काय?
काय?
वाघाच्या डोळ्या डोळं घालून बघायला सुरू केलं.
बर.
वाघ आजाकडे बघायचा, आजा वाघाकडे बघायचा.
खरंच काय?
आजान बंदूक उचलली आणि नेम धरणार, बघतोय तर हातात बंदूकच नाही.
बर. खरंच काय? आजाच राम नामच झालाच.
हा आमचा आजा लय हुशार.
मग बर.
आमच्या आजान काय केलं माहितीये काय?
काय?
खिशात हात घातला, बंदुकीचं लायसन काढलं आणि वाघाला दाखवलं.
बर.
वाघ भुर्र पळून गेला.
खरंच काय?
मग
आपल्या आजाला कमी समजतोस?
आता आणि
ए आपल्या आजाकडे दांडगी मोठी चादर आहे.
चादर काय सांगतो, केवढी
तर दांडगी हे अख्खं गाव झोपल,
हे अख्खं गाव झोपल एवढी चादर आहे.
एका गाव झोपल एवढी चादर आहे.
मग आमचा आजा का कमी आहे वय?
बर.
आमचा आजा या भडगावातल्या सगळ्या प्रत्येक घरातल्या चादरी गोळा करतोय आणि त्याच्यावर झोपतोय.
खरंच काय?
मग
या बडगावकरांनी झोपायचं कुठे?
तुझ्या आजाच्या चादरीवर.
बर बर बोल.
बर ते राहू दे, गेल्या महिन्यात काय काम धंदा नाही म्हणून एक मशीन तयार केलं.
होय का?
एक नाही सात बटनाचं मशीन आहे. तुला जरा गडबड गडबडीन सांगतो म्हणजे लवकर कळलं.
सात बटना. होय चांगला.
पहिले बटन दाबलं, शटर उघडतंय, मेंढरू आत जातंय.
दाबलं उघडते. बर.
दुसरं बटन दाबलं, सर सगळी लोकर बाहेर येते मेंढराची.
दाबलं. होय का? बर.
तिसरं बटन दाबलं, गरमागरम दुधाचा ग्लास हातात येतोय बघ, जरा प्यायला सुरू कर मर्दा, बॉडी सुधरल जरा.
दाब. खरंच काय? असू दे, पुढे बोल.
चौथं बटन दाबलं, खाटखुट कोयताच बाहेर येतोय.
दाबलं मशीनच्या बाहेर.
अरे मशीन मध्येच रे.
होय काय?
पाचवं बटन दाबलं, तांबडा पांढरा झणझणीत कोल्हापुरे.
दाबलं आणखी वडीव.
हा सहावं बटन दाबलं, सगळी जेवणाची भांडी धुवून बाहेर निघतात बघ.
दाबलं. होय काय?
आणि सातवं बटन दाबलं, पाठीमागचं शटर उघडतंय, मेंढरू चरायला बाहेर निघून जातंय.
दाबलं. बर. काय मर्दा मशीन काढली जी मशीन तयार केली मी.
म्हणजे हा कसलं अमृतवाच ते आणि कसलं असतंय म्हणे आत्ता म्हणजे का कायम जिवंत.
अमृतवाचं मशीन तयार केली. अमृतवाचं तर कधीही मरणार नाही, कायम जीवन. हे कसं असते, माणूस म्हणजे पाण्यावरचा बुडबुडा, कधी फाट किशान फुटल सांगता येणार नाही बरं का.
बर हा बरोबर आहे की सांग, अगदी बरोबर आहे.
आता समज समज उद्या कदाचित तुझी सासू मेली. ए समज म्हटलंय,
माझ्या सासूवर का?
समज म्हटलंय ना.
हा
हा कसं असते, माणूस म्हणजे पाण्यावरचा बुडबुडा, कधी फाट किशान फुटल सांगता येणार नाही बरं का.
हा बरोबर आहे की.
आता समजच यदा कदाचित उद्या तुझी बायको मेली. ए, समज म्हटले, समजच म्हटले. हा, कसं असते, माणूस म्हणजे पाण्यावरचा बुडबुडा, कधी फाट किशाल फुटल सांगता येत नाही बरं का.
बर. बरोबर आहे. हा.
आता समज उद्या कदाचित तूच मेलास, ए समजच म्हटले अजून पण.
बघ सरळ सांगतोय काय ते लवकर सांग.
कसं आहे, माणूस म्हणजे पाण्यावरचा बुडबुडा.
हा बुडबुडा. अरे कधी फाट जशी फुटत सांगता येते, मगापासून तेच ऐकतोय की.
बर काय नाही रे, गेलतो जरा बाजारला म्हशीच्या.
हा बाजारला, म्हशीच्या बाजारला काय कशाला रे?
हा, म्हशी विकत घेतली.
काय दुधाचा धंदा काढतोस का?
नाही रे, घेतली अशी एक, अशी घेतली, अशी नागिनी सारखी केली बघ, लिपस्टिक विपस्टिक लावली, तर जरा आयब्रो केलं, कटिंग केली, अशी नागिनी सारखी टॉप तयार केली.
मग हा काय सांगतोस? म्हशीला? बर. हा म्हशीला काय सांगतोस?
तर आराडली मग माझा नाव घेतली लगेच आराड, आवाज ऐकला की लगेच आराड.
हा खरंच काय?
तर झाली की मर्दा अमृतवाच म्हशी.
बर आता इथं म्हशीचा आणि अमृतवाचा काय संबंध?
संबंध आहे रे, संबंध आहे.
हा
आता समज यदा कदाचित मीच उद्या मेलो,
बर हा आता तुझ्यावर आलास होय?
नाही भिवू नको जाता आता तुला पण घेऊन.
बर हा बर
समज उद्या कदाचित मी मेलो, मला घ्यायला कोण येणार?
तुला न्यायला आता यम येणार
यम येतोय कशावरनं?
रेड्यावर.
तिकडे यमाचा रेडा सुटला, इकडे नागिनी सारखं टॉप मॉडेल तयार कशाला गेले? इकडनं दाव सोडलेच म्हणून समजायचं. रेडा माझ्याकडे येईल काय म्हशीकडे जाईल?
आता तुझ्याकडे कशाला येणार मरता, त्या म्हशीकडे जाणार की.
झाले की अमृतवाचं मशीन मर्दा, सोड जावं सोड जावं, ऐके नाही.
म्हणजे रेडा आला की सोडलं, रेडा आला की सोडलं. चांगलं मशीन आहे की रे. बर बर ते मर्दा राहू दे सगळं.
बर
आबान सांगितलंय वाघ्या मुरळीचा जागर घालायचा आहे.
खरंच काय
वा मुरळीसनी घेऊन या सांगितलंय.
मुलीच नी?
चल लवकर.
अगं चल चल चल.